नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताचं स्वयंपाकमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे वेगळी एकदम हटके रेसिपी. तर पहा तुम्ही काय दाखवते ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं चॅनल, तुम्हाला आवडलं का माझं नवीन चॅनल ते पण पाठवा. आणि रेसिपीला कमेंट करा, खूप छान असतात कमेंट तुमच्या, मला भरपूर आवडतात तुमच्या कमेंट. तर चला पाहूया काय बनवते आज.
तर इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेले आहेत. वांगी काटेरी आहेत, पण वांग्यात मी अशी जिन्नस घालणार आहे तर वांग्याची चवच वाढणार आहे. तर ही वांगी पहा, काटेरी वांगी असल्यामुळं आणि गावरान वांगी म्हणतात त्याला, तर गावरान वांगी आहे ती ही अशी घेतलेली आहे, त्याला काटे पण असतात आणि ही फार चवदार असते. तर मी आता ही पहिली धुवून घेतली होती, आता परत पण हे बा अशी त्याच्यात एक मध्ये खाप करायची आणि त्याच्यात किडेबिडे आहेत का पाहायचे. हे सर्व वांगी मी या पद्धतीनेच कापून घेते. त्याचे देठं काढायची नाही जरा पण, देठांमध्ये खूप जीवनसत्व असतं, त्याच्या खालच्या दांड्यामध्ये असतो ना दांडा आहे ना तो खालचा, त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं, आपल्याला शरीरासाठी उपयोगी पडणारं असतं जीवनसत्व, म्हणून ते दांडा तसाच ठेवायचा. आता मी फटाफट अगदी सर्व कापून बघते आणि मध्ये किडे पण आहेत का ते पण पाहते जरा. तर ही बऱ्यापैकी पाण्यात टाकायची लगेच त्याला आणि ते लगेच काळी पडतात. तर त्याच्यात लसूण पडला थोडासा, तर मी लसूण काढून घेतला आता. तर ही अशी पाण्यात टाकायची, ही पण चिरून घ्यायची फटाफट, अगदी सोप्या पद्धतीत. नुसती दोन खापं करायच्या, अशा पूर्ण खाप नाही करायची, असं मधी ठेवायचं का की आपल्याला त्याच्यात मीठ भरायचे. तर इथे मी पहिलं ठेवलेली आहे कढई, पाण्यात ठेवलेली आहे ती वांगी. आणि इथे बघा मसाला नीट लक्ष द्या मैत्रिणींनो, माझ्याकडे थोडासा स्किप झालेला आहे तर टाकताना वगैरे. तर इथे मी लसूण आणि आलं टाकलेलं आहे आणि एक कांदा होता तो टाकलेला आहे, पुरेसं झाला एक कांदा आपल्याला. आणि हे छान भाजून घ्यायचं मस्त, असं सारखं हलवत राहायचं. तेल टाकायचं मात्र जास्त भाजताना, का की आपल्याला सगळंच मसाला भाजायचा याच्यात. म्हणून आत्ताच मी पूर्ण तेल टाकते, 2-3 चमचे टाकणार आहे तेल चांगलं, आणि छान असा स्मोकी स्वाद घेणार आहे त्याला, का की मी लोखंडाच्या कढईत भाजल्यामुळं त्याला स्मोकी स्वाद येणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच पहा आणि अशा पद्धतीने बनवा. मी अशी एक जिन्नस घालणार आहे त्याच्यामध्ये, तर ही वांग्याचा स्वाद काही गुणांनी वाढणार आहे, टेस्ट भरपूर लागणार आहे. ही तुम्ही तोंडी लावण्यासाठी बी खाऊ शकता, तुम्ही अशी भाताबरोबर बी खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. आता इथं स्किप झालेलं तुम्हाला सांगितलं ना मी, इथं स्किप झालेलं आहे. इथे मिरच्या टाकलेल्या आहेत मी, कोथिंबीर टाकलेली आहे आणि खोबरं टाकलेलं आहे. तर खोबऱ्याचा असा छोटासा तुकडा होता तो किसून टाकलेला आहे आणि मिरच्या 7-8 आहेत आणि मूठभर कोथिंबीर आहे. ही सगळी मी तर लसूण पण जास्त अजून टाकलेला आहे थोडासा मी.
तर हा सगळं असं ना छान असं मस्त भाजून घ्यायचं खरपूस. हे कोथिंबीर बिथंबीर सगळं भाजून घ्यायचं आपल्याला. मिरच्या पण त्या हिरव्या, मी ग्रीन करणार आहे, रंग हिरवा करणार आहे, त्याच्यामुळं पहा म्हणून मिरच्या पण आणि कोथिंबीर भरपूर सारी टाकलेली आहे. तर पहा तुम्ही, अगदी अफलातून होणार आहे आपलं वांगं. तर नक्कीच पहा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ काही एवढा मोठा नाही आहे, अगदी सहज पटकन संपून जाणार आहे. तेवढी प्रोसेस होतपर्यंत आपला व्हिडिओ संपून जाईल. तर व्हिडिओमध्ये स्किप करू नका मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल कशा पद्धतीने ही वांगी केलेली आहे आणि एवढी टेस्ट कशी. तुमच्याही जर वांगी खाली तर नक्कीच तुम्हाला विचारतील ही कसं बनवलं म्हणून. एवढी टेस्ट आहे त्याला. तुम्ही भाकरी कुस्करून पण खाऊ शकता त्याच्यामध्ये आणि तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडणार किंवा तुमचं बऱ्याच वेळेस उपयोगी पडणार आहे तुम्हाला. परत परत सांगून बी कंटाळा आहे तुम्हाला पण, म्हणून मध्ये मध्ये मी सांगत असते दोन दोन वेळा. कधी कधी काय होतं, कधी नाही लक्षात, कधी कोणी स्किप करतं व्हिडिओ, म्हणून दोन वेळा सांगायला लागतं. कधी कधी काही गोष्टी अशा मोलाच्या गोष्टी असतात ना, ते दोन वेळा सांगायला लागतात. तर मैत्रिणींनो, पुढे पाहत जा, सांगितलं तर काही राग मानून घेऊ नका, दोन दोन सांगितलं तरी. तर हा झालेला आहे आपला छान खरपूस. जास्त बी भाजल्यानं तर आपलं खोबरं जळून जाईल. तर हे थंड झाल्यावर मी वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यातच घेतलं का की आपल्याला नको भांडी भरवायला जास्त, दुसऱ्या भांड्यात काढा, परत दुसऱ्या भांड्यात मिक्सरमध्ये ओता, म्हणून मिक्सरच्या भांड्यातच काढून थंड होऊन देणार. आता ही वांगी आपण घेतलेली आहेत ना, त्याला मी मीठ भरणार आहे. मध्ये थोडं थोडं चिमटीभर मीठ घ्यायचं, त्यात भरून टाकायचं मीठ. का की आपण शिजवतो वांगी ना, मीठ दाखवले तुम्हाला आता. तर शिजवतो तर कधी मसाला वरून असतो, सगळं वरून असतं आणि मध्ये वांग्यांमध्ये आतमध्ये चवच जात नाही. म्हणून पहिलं मीठ भरायचं वांग्यांमध्ये. कुठल्याही वांगी केली तुम्ही कसंही करा, वांगी भरून केली किंवा अशी साधी वांगी केली, समजा फोडी केल्या तर नाही भरायचं, पण भरून केली वांगी ना त्याच्यात मीठ भरायचंच भरायचं, थोडं थोडं भरायचं, जास्त नाही. आपल्याला नंतर पण टाकायचे अजून. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व वांग्यांमध्ये मीठ भरते. पाण्यात टाकली होती का की काळी पडावं नाही म्हणून. आता आपले झालेलीच आहेत. असं मीठ भरलं, एकदम मस्त वांगी होतात, ती टेस्टी खूप होती. आमच्याकडे तर भरपूर आवडतं. मी बऱ्याच वेळा अशाच पद्धतीने करते ग्रीन वांगं, पण खूप अफलातून लागतं. आता हा मसाला वाटलेला आहे ना आपण, छान रंग आलेला आहे पहा मसाल्याला, सर्व बारीक वाटलेला आहे एकदम मस्त माहीम असा. तर मी काढून घेते, मसालाच पूर्ण काढते, मग तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते पण सांगते.
हे आपली काढून घेतलेला आहे मसाला. आता याच्यात मी धणे पावडर टाकणार आहे मोठा चमचा भरून. याच्यात अर्धा चमचा मी गरम मसाला टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकते. झाला आपला मसाला. असं एवढाच मसाला घालायचा, जास्त काही घालायचं नाही. आणि मीठ आपण त्याच्यात भरलं होतं ना म्हणून कमीच मीठ टाकायचं जरा. आणि वरून एक पळीभर म्हणजे अर्धी पळी अशी तेल टाकायचं या मसाल्यामध्ये. म्हणजे आपण मसाला वांग्यात भरला तरी आतमध्ये लागलं पाहिजे तेल पण, म्हणून थोडंसं तेल घातलेलं आहे मी त्याच्यात. अर्धी पळी घातलेली आहे, अर्धी म्हणजे पळी पण छोटीच आहे, एक स्पून भरून म्हटलं तरी चालेल. आता हे वांगं मी असं भरून घेते फटाफट. अर्धा किलो वांगी आहेत आणि ह्याची मी मस्त रेसिपी बनवणार आहे. पहा तुम्ही, अगदी भाकरीबरोबर तेवढी भारी लागते ना, तर नक्कीच बनवून पहा अशा पद्धतीने हिरवं मसाला वापरून. असं एकदम हॉटेलमध्ये भेटतात बघा, त्या पद्धतीनेच होणार. तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जायची जरूर नाही. असं जर वांगं केलं तर घरातली माणसं तुमची कढईत शिल्लक राहणार नाही एवढे खातील. ही ट्रिक वापरा, ह्या पद्धतीने करा, खरंच वांगी तुमची बिघडणार नाही जरा पण. बरं, तुम्ही एवढी अर्धा किलो घेतली, तुम्ही 4 वांगी घेतली तरी चालेल, 2 वांगी घेतली तरी चालेल, पण अशाच पद्धतीने करा. असं कसं शेरवस्तींना किंवा असं कमी माणसं असतात घरात, त्याच्यामुळं 2-3 वांग्याचं केलं तरी पण चालेल, पण अशाच पद्धतीने करा, फार आपल्यातून होते. तर इथे कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी पळीभर तेल ओतणार आहे. तेल ओतलेलं आहे, पण एवढ्याच पुरेसे झालेले आहे आपल्याला तेल आता ह्या. आता मोहरी टाकली, मोहरी छान फुलली का मग जिरं टाकायचे आपल्याला. अर्धा चमचा टाकलेला आहे, जास्त नाही. मोहरी 1 चमचा टाकलेला आहे, जिरं अर्धा चमचा. का की आपल्या मसाल्यामध्ये पण आहे, पण मसाला मी घातलेला नाही, फक्त गरम मसाल्यामध्ये जिरं आहे किंवा भरपूर सारे 18 गरम मसाले आहेत त्याच्यात. आणि वांगी द्यायची सोडून. मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच मसाले जर हवे असले तर स्क्रीनवर मी नंबर देणार आहे पुढे, तर तुम्ही फोन करू शकता, कॉन्टॅक्ट, आणि मसाले मागवू शकता. बाकी नवीन स्टॉक आलेला आहे आता, तुम्हाला घ्यायचे असले तर नक्कीच घ्या. आणि मी कसे मसाले बनवते ते पण व्हिडिओ दाखवणार आहे पुढे, तर पहा तुम्ही पुढे व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला कसा मसाले बनवते ते. आता मी ही सिक्रेट वस्तू आहे माझी डाळ. तर हे वांग्यांमध्ये डाळ घातल्यावर हिची चव काही गुणांनी वाढते वांग्याची. ही डाळ मी अर्धा तास भिजत घातली होती, नंतर याच्यात टाकून देते. आता ही डाळ पण मस्त शिजन आणि वांगी पण मस्त शिजतील. पहा तुम्ही आता ही डाळ घालून वांगी करणार आहे, खूप चव येणार आहे त्याला. तर छान परतून घ्यायचं मस्त, पहिलं सगळा मसाला गेला पाहिजे. आपला ते उरलेला मसाला पण आहे ना, अजून भरलेला उरलेला मसाला तो पण आपल्याला टाकायचा आहे त्याच्यात. जरा हळद कमी पडली म्हणून मी थोडीशी हळद टाकलेली आहे, असं वाटलं मला कमी असं हळद म्हणून, मग थोडीशी आणखीन पाव चमचा टाकलेली आहे हळद.
आणि हे छान परतून घ्यायचं होतं. हळदीने कसा चव पण येते आणि रंग पण छान दिसतो आपल्या रेसिपीचा. आता हा उरलेला मसाला हा पण देते सोडून. पहा छान हा मसाला सोडून दिले, सगळं पुसून पण घेतलेलं आहे, कारण की आपल्या जिन्नस कुठलीच वाया गेली नाही पाहिजे. ताजं बनवा, शिळं राहिलं तरी त्याचा पण परिपूर्ण उपयोग करा. तुम्हाला दाखवलेले आहेत व्हिडिओ. भाताचं काय करायचं किंवा भाकरी राहिल्या तुमच्या त्याचं काय करायचं किंवा चपाती राहिली त्याचं काय करायचं, हे सगळे व्हिडिओ मी दाखवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही सीताच्या स्वयंपाकमध्ये जाऊन पाहू शकता. पाणी ओतते मी, भांडं आपलं मिक्सरचे धुवून घेऊन मस्त पाणी ओतलेलं आहे. रंग पहा सुंदर आलेला आहे, त्याला अजून शिजल्यावर रंग आणखीन वाढत वाढत जाणार आहे त्याचा. तर आता मीठ भरपूर टाकलेलं आहे आपण, भरून पण घातलेलं आहे, त्याच्यात पण मसाल्यात मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ वीट वगैरे आत्ता टाकायचं नाही. तुम्हाला नंतर वाटलंच आणि तर तुम्ही टाकू शकता. तर आता झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करून चांगलं 5-6 मिनटं शिजून द्यायचं. 5-6 मिनटांनी परत दाखवते आता तुम्हाला. बघा 5-6 मिनटं झालेली आहेत, अगदी मस्त रसरशीत झालेलं आहे आणि शिजलेले पण आहे. तुम्हाला दाखवते आता कापून मी कशा पद्धतीने शिजले. अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल का नाही. हे बघ शिजलेलं आहे वांगं मस्त. पहा असा छान रंग आलेला आहे वांग्याला. कशाला जायला हवे रेस्टॉरंटमध्ये, अशा पद्धतीने जर घरी गेलं तुम्ही तर तुम्हाला जायची जरूरच नाही आहे. किंवा पहा ना किती मसाला पण पुरे भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे आता मी काढून दाखवते आता तुम्हाला. तर मैत्रिणींनो, हे रसरशीत वांगं जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये पण लिहून पाठवा कुठून पाहताय तुम्ही, केलं का असं कधी वांगं, ही पद्धत केली का डाळ घालून वांगं. डाळीने खूप चव वाढती वांग्याला, म्हणून चण्याची डाळ आहे ही, म्हणजे तर ती डाळ घालायची आणि भिजत घालायची थोडा वेळ, का की डाळ लवकर शिजत नाही ना, तर आधीच भिजत घालायची आपल्याला वांगं करायचं असलं तर. अशा पद्धतीने वांगं करून पहा एकदा, खरंच अफलातून वांगं लागतं आणि छान टेस्ट त्याला, आणि तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता अशा पद्धतीने. पहा किती छान दिसतंय, किती रंग आलेला आहे सुंदर त्या वांग्याला. पहा, पाहिलं का, अगदी सुटलं का नाही तोंडाला पाणी, किती भारी वाटते. तर मैत्रिणी, आता तुम्हाला मसाल्याविषयी तुम्हाला सांगितलं होतं ते सांगते पुढे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.
चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत. गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले तर घ्याच, पण वांगं कसं झालं ते सांगा. आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.